विशाल युवा शक्तीच्या सामर्थ्यावरच आपल्या जिल्ह्याचे उज्ज्वल भविष्य अवलंबून आहे. आजचा तरुण हा केवळ नागरिक नाही, तो समाजाचा आधारस्तंभ आणि भावी शिल्पकार आहे. या तरुणांमध्ये सत्ता उलटून टाकण्याची ताकद आहे, तसेच बदल घडवून आणण्याचीही ताकद आहे. मात्र दुर्दैवाने राजकारण्यांच्या यापूर्वीच्या चुकीच्या धोरणामुळे रायगड जिल्ह्यातील तरुण बेरोजगाराअभावी दुसरीकडे स्थलांतर करीत होते. परंतु सध्या स्थिती बदलणार असल्याची ग्वाही शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी पोयनाड येथे आयोजित रोजगार मेळाव्यादरम्यान उपस्थित उमेदवारांना दिली. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी आयोजित केलेल्या या मेळाव्यात 40 नामांकित कंपन्यांनी सहभाग घेतला होता. यात 6000 तरुणांनी ऑनलाईन अर्ज केला, तर 6000हून अधिक तरुणांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून मुलाखती दिल्या. यावेळी शिवसेना नेत्या मानसीताई दळवी, कामगार नेते दीपक रानवडे, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख संजीवनीताई नाईक, महिला तालुका प्रमुख भाग्यता पाटील, तालुका प्रमुख शैलेश चव्हाण, युवासेना तालुका प्रमुख संदेश थळे, कुसुंबळे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच रसिकाताई केणी आदी मान्यवर यावेळी स्टेजवरती उपस्थित होते. रायगड जिल्ह्यात झालेला आतापर्यंतचा सर्वात मोठा रोजगार मेळावा होता, असे म्हणणे उपस्थित राहिलेल्या तरुणांचे होते. यावेळी मार्गदर्शन करताना शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी सांगितले की युवा वर्गात प्रचंड ऊर्जा, नवीन दृष्टिकोन आणि कठोर परिश्रम करण्याची क्षमता आहे. शिक्षण, तंत्रज्ञान, विज्ञान, राजकारण आणि सामाजिक सुधारणा अशा प्रत्येक क्षेत्रात ही पिढी मोठे योगदान आणि निर्णायक बदल घडवण्यास सज्ज आहे. तरुणाईने आपले लक्ष केवळ व्यक्तिगत प्रगतीवर न ठेवता सामाजिक आणि राष्ट्रीय विकासाच्या ध्येयांवर केंद्रित करणे आवश्यक आहे. सध्याच्या तरुणाईसमोर बेरोजगारी, व्यसनाधीनता आणि नैतिक मूल्यांचा ऱ्हास अशा काही गंभीर समस्या आहेत. या आव्हानांवर मात करण्यासाठी शिवसेनेने सातत्याने प्रयत्न केले आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही अलिबाग मुरुडचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या माध्यमातून येथील तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी सातत्याने प्रयत्न करीत आलेलो आहोत. तरुण पिढीच्या हाताला रोजगार मिळवून देणे गरजेचे असल्याचे राजाभाई केणी यांनी यावेळी सांगितले. तर शिवसेना नेत्या मानसीताई दळवी यांनी नीटनेटक्या आयोजनाबद्दल राजाभाई केणी तसेच रसिकाताई केणी आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे कौतुक केले. जिल्ह्यात कुशल कामगारांची कमतरता नाही, परंतु तेथील तरुण तरुणींना कंपन्यांमध्ये काम करण्याचा अनुभव मिळत नाही. त्यामुळे त्यांना पुढील रोजगाराच्या संधीपासून वंचित राहावे लागते. यामुळे जिल्ह्यातील उद्योगांना येथील उमेदवारांना ही संधी द्यावी, असे आवाहन मानसीताई दळवी यांनी केले. या मेळाव्यात मुलाखती दिल्यानंतर निवड झालेल्या उमेदवारांना मान्यवरांच्या हस्ते तात्काळ नियुक्ती पत्र देण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जीवन पाटील यांनी केले.
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला शिकवण आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण या ध्येया धोरणातूनच आम्ही या जिल्ह्यामध्ये शिवसेना संघटनेचं काम चालू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज जिल्ह्यामध्ये जो बेरोजगारीचा प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि तो बेरोजगारीचा प्रश्न कुठेतरी थांबवण्याचा किंवा संपण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि हा आजचा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. आणि त्या रोजगार मेळाव्यामध्ये जवळजवळ जिल्ह्यातून पूर्णपणे ऑनलाईन 1200 ते वर फॉर्म सबमिट केलेले आहेत आणि ऑफलाईन 800च्या वर फॉर्म सबमिट झालेले आहेत. आणि त्या पद्धतीत हा जिल्ह्यातील युवा युवती यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही शिवसेना नेते आमचे अलिबाग मुरुड विधानसभाचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली हा आजचा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे आणि ह्या रोजगार मेळाव्याला चांगला असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि ह्या मेळाव्यातून या जिल्ह्यातील युवा युवतींना रोजगार उपलब्ध होईल अशी मी आशा व्यक्त करतो.
मी अलिबागवरून आलेली आहे. मी इकडे श्रीजा एंटरप्रायजेसमध्ये इंटरव्ह्यू दिला आणि माझं लगेच सिलेक्शन झालेलं आहे. Thank you for Rajabhai Keni. त्यांच्या या ठेवलेल्या मेळाव्यामुळे आम्हाला रोजगारासाठी खूप चांगली मदत झालेली आहे.
केणी यांनी आयोजित केलेल्या रोजगार मेळाव्यात आली व त्यांच्यामुळे मला नोकरी मिळाले पनवेलला केमिस्ट इन सिव्हिल म्हणून. Thank you, धन्यवाद.
इथून ठाण्यात इथून आलो आहे मी आणि मला इथं आता जॉब भेटला आहे IKSमध्ये. 37,000 पॅकेज भेटला आहे मला इन हँड.
माझं नाव पहिलं आदित्य दळवी, विकास दळवी. मी राहते बैरोळे. कंपनी मी जास्तीत जास्त कंपनीमध्ये मी ट्राय केलेले, तिथे मला चान्स भेटला नाही. राजाभाऊ दादानी ही सगळी म्हणजे अख्ख्या ह्याच्यात 3000मध्ये काढलेली आहेत. त्याच्यामध्ये माझी निवड केल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानते पहिलं. आणि आत्ता माझं रिलायन्स कंपनी आहे अलिबागमध्ये, तिथे माझी निवड झाल्याबद्दल राजाभाऊ यांच्या वतीने मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करते.